चालेल.
यंदा पेरी नाही एवढं
हा, एवढं पैसे गेले.
अहो, गोळा केले मोल मोल.
हे काय इथं दाणे?
एक दाणे इथं पडले ते.
मोल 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 मजुरीचे पैसे घेऊ होते. इकडचं बोल हा. ह्या कोटमाळ्यावर पेटी होती. पेटी यांनी उचलून बाहेर डायरेक्ट बाहेर घरामागं टाकली.
अरे काय जागच नाही आली इथे येऊ की याच्यामध्ये हे होतं तरी घेऊन पळाली. तो डबा तिकडे टाकलाय, त्या डब्याला लावलाय आम्ही हात म्हणायला.
हे एवढं काढले.
अहो, पण सगळं जड.
तुम्हाला एवढा आवाज नाही आला का?
अगं बाई, आवाज आला मस्त कानाला, पण उठाय ताकदच पुढे उठायला. असं बुल टाकल्यासारखं केलं. मी जागे होते इमल बाई, कुत्रं बुकत होतो, कुत्रं बुकत बुकत तिकडे गेलं फार. पण उठत होते का म्हणलं तिथं त्यांच्या हाताने.
पण पाहिलं का?
पाहिलं नाही. माझं नाव मंगल दत्तात्रय लोखंडे, राहणार माझगाव, मुक्काम पोस्ट वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझी रात्री 2:30 वाजता चोरी झाली. माझं डाग गेलं, गळ्यातलं मंगळसूत्र गेलं, कानातलं वेल गेलं आणि मुलीचं होतं वेल ते पण गेलं आणि बाळाचं खिडूक मिडूक होतं ते पैंजणं, गळ्यातलं पानं, उजुकं झुमकंचं जे कानातलं होतं ते उजुकं, पोरांचं ते साखळ्या, माझ्या सुनाचं पण गळ्यातलं ते पायातलं जोडवी, पैंजणं, पैसे गेले. 50-60 हजार रुपये होते ते पण नेले. आणि आम्ही काय रोज मोलमजुरी करणारे माणसं, गरीब, आम्हाला काय तेव्हा. हा, आदिवासी आहेत आम्ही आणि आम्हाला आहे ना पोलिसांनी ना न्याय मिळवून द्यावा, याचा हे लावावा, हा छडा लावावा, काहीतरी असं करावा.